अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा या संदेशापर्यंत आला आहेस तर स्वतःला खूप खूप भाग्यशाली समज, कारण बाळा हे नियोजन फक्त तुझ्यासाठीच आहे. या संदेशाची निवड लाखो लोकांमधून फक्त तुझ्यासाठीच केली आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तुझ्या भाग्याचा दिवस आला आहे. आज तुझ्या भाग्यामध्ये तो अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ जवळ आली आहे. तुझी शत्रुपीडा नष्ट करणारा, तुझ्या आयुष्यामध्ये सुख, वैभव, आनंद देणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश दुर्लक्ष करू नको. शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा आता प्रकाशाकडे वाटचाल सुरू आहे. हो, तुझ्या जीवनामध्ये जो अंधारमय आयुष्य तू आजपर्यंत व्यतीत केले आहेस, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तू दुःख, संकटे, यातना सर्व काही सहन करूनही आमच्या निरपेक्ष भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. निरंतर आमचे नामस्मरण तुझ्या मुखामध्ये सुरू आहे. बाळा, आम्ही सर्व पाहत आहोत. आता चिंता करण्याची गरज नाही. निशंक मनाने जे काही कार्य हाती घेतले आहेस ते पूर्णत्वास ने. कारण बाळा, आता वेळ आली आहे जिंकण्याची. न हरता, न डगमगता, न मागे पाहता सर्व काही प्राप्त करण्याची. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. आजपर्यंत तुझ्या शत्रूने तुझ्याकडून जे काही हिरावून घेतले आहे, आता ते तुला दुप्पट प्राप्त होण्याची वेळ जवळ आली आहे. आता या शत्रूंना समजेल की जो दुसऱ्यांचे वाईट करतो त्याच्या आयुष्यामध्ये त्याला काहीही प्राप्त होत नाही, त्याच्या मनासारखे कोणतेही काम होत नाही. तेव्हा बाळा, तू तुझे कर्म चांगले करण्याचा प्रयत्न कर. तुझ्या मनातील विचार निरंतर चांगले ठेवण्याचा प्रयत्न कर. जेव्हा जेव्हा मनात नकारात्मक विचार येतील तेव्हा तेव्हा अंतःकरणापासून फक्त स्वामी माऊलींना साद घाल आणि मग बघ, तुझ्या मनातील ते विचारांचे वादळ सकारात्मक विचारांमध्ये बदलेल. हो बाळा, तेव्हा आत्तापासून मनाची तयारी कर. सुखाच्या, आनंदाच्या आणि वैभवाच्या दिवसांसाठी तयार राहा. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप दुःखाच्या वेदना, खूप दुःखाच्या आणि आर्थिक चिंतेच्या झळा झेलल्या आहेत. यापुढे नाही. यापुढे तुझ्या जीवनामध्ये ते सुख, वैभव, आनंद आम्ही या संदेशामार्फत घेऊन आलो आहोत. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून हा दिव्य संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. कारण स्वामी म्हणतात, तुझ्या भाग्यात अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ जवळ आली आहे. तेव्हा बाळा, शांत राहा, संयम ठेव, मनातील आत्मविश्वास खंबीर ठेव. कधीही आमच्यावरचा विश्वास ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपल्या स्वामी माऊलीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, आता सर्व दुःख विसर. या क्षणापासून सर्व काही शत्रुपीडा विसर. आजपर्यंत तुला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला आहे त्या सर्वांना विसर, कारण त्या सर्वांचा हिसाब पूर्ण करण्यासाठीच स्वामी आई आहे. तेव्हा बाळा, तू चिंता करू नको. निशंक मनाने सर्व काही कार्ये पूर्णत्वास करण्यास सुरुवात कर. तुझ्या स्वप्नांना आता आकार देण्याची वेळ आली आहे. तुझ्या कुटुंबातील तुझ्या मुलांचे जे काही तुझ्या मनात नियोजन आहे, त्यांचे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्याची वेळ जवळ आली आहे. तेव्हा बाळा, हा संदेश दुर्लक्ष करू नको. या संदेशामार्फत तुला खूप काही शुभ संकेत मिळणार आहेत आणि या संकेताद्वारे तुझे नशीब, तुझे भाग्य उघडणार आहे, तुझ्या नशिबाचे द्वार उघडणार आहे. तेव्हा बाळा, या सर्व गोष्टींसाठी तयार हो, कारण अशक्य ते शक्य आता तुझ्या जीवनामध्ये घडणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपल्या स्वामी माऊलींवर प्रचंड विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या संधीची वाट खूप दिवसांपासून तू पाहत आहेस ती संधी तुझ्यासमोर चालून येत आहे. ज्या आनंदाची वाट, ज्या आनंदाच्या बातमीची वाट तू खूप दिवसांपासून पाहत आहेस तीच आनंदाची बातमी तुझ्या दिशेने, धावत्या दिशेने येत आहे. हो बाळा, आता चिंता करू नको, कारण तुझ्या शत्रूंमुळे तुझे खूप काही नुकसान झाले आहे. या नुकसानाची भरपाई तुला तिप्पट होणार आहे. पण ज्या शत्रूने, ज्या तुझ्याच जवळच्या लोकांनी तुझा विश्वासघात केला आहे, तुला खूप काही त्रास दिला आहे, आता वेळ त्यांची आहे. तुझ्या सर्व अश्रूंचा हिसाब करण्यासाठीच ही स्वामी आई तुझ्यासमोर या संदेशामार्फत आली आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. हे शब्द, हे बोल निरंतर ध्यानात ठेव. हम गया नहीं जिंदा है या अभिवचनावरती विश्वास ठेवून निरंतर पुढे चालत राहा. कारण बाळा, तुझ्या प्रत्येक पावलागणिक स्वामी आई तुझ्या सोबत असताना आता तुला कोणालाही कधीही घाबरण्याची गरज नाही. बाळा, आता तुझे कोणीही काहीही नुकसान करू शकत नाही, कारण ही स्वामी आई त्यांच्यासमोर उभी आहे. आता त्या सर्वांना या स्वामी आईंचा सामना करावा लागेल. तेव्हा तू निश्चिंत राहा, आम्ही सर्व काही पाहत आहोत. तू तुझ्या स्वप्नांपासून, तुझ्या नियोजनापासून आणि तुझ्या मनातील जे काही तुला साध्य करायचे आहे, प्राप्त करायचे आहे, त्यापासून कधीही विलुप्त होऊ नको. त्यावर दुर्लक्ष करू नको. जे काही प्राप्त करायचे आहे ते निशंक मनाने पुढे पुढे चालत राहा आणि ते करत राहा. कारण बाळा, यश तुझेच आहे. यश तुझीच वाट पाहत आहे आणि विजय तुझाच निश्चित करण्यात आला आहे. तेव्हा वेळ दौडू नको, कारण हातातून गेलेली संधी तुला परत मिळणार नाही. म्हणूनच त्वरा कर. मनातील नकारात्मक विचार या क्षणापासून बाजूला सार आणि उठ. जे काही तुला प्राप्त करायचे आहे ती संधी अगदी तुझ्यासमोर येऊन उभी आहे. तेव्हा बाळा, या सर्वांचा स्वीकार कर. मनातील सर्व राग, द्वेष, मत्सर या क्षणापासून काढून टाक आणि आनंदी मनाने, सकारात्मक विचाराने प्रत्येक कृती करण्यास पुढे धावत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, काही गोष्टी मिळण्यास उशीर होत असेल तर दुःखी होऊ नका, कारण काही गोष्टी योग्य वेळेतच प्राप्त होतात. मग ते तुमचे एखादे स्वप्न असेल, तुमचे एखादे जवळचे नाते असेल किंवा तुमच्या मनातील एखादी योजना असेल. तुमच्या मुलांविषयी काही तुमच्या मनामध्ये योजना असतील, पण त्या सर्व काही तुम्हाला योग्य वेळेतच प्राप्त होणारच. फक्त बाळा, स्वतःवरचा आत्मविश्वास कोणत्याही परिस्थितीमध्ये ढळू देऊ नका. मनातील संयम जर तुम्ही निरंतर सोबत ठेवून प्रत्येक कृती करत असाल तर यश तुमचेच आहे. कारण बाळा, प्रत्येक कष्टाला पर्याय नाही, प्रयत्नांती परमेश्वर आहे. म्हणूनच कष्ट आणि प्रयत्न कधीही थांबवू नका. कारण कधीकधी आपण खूप प्रयत्न करूनही काही गोष्टी आपल्याला साध्य होत नाहीत. पण ज्या गोष्टी तुम्ही निरंतर सातत्याने करत असता त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. पण कधीकधी तुम्हाला यश मिळत नाही म्हणून ते कार्य तुम्ही अर्ध्यावर सोडून खचून नाराज होऊन परत मागे फिरता आणि ते कार्य अर्ध्यावर सोडून तिथेच तुम्हाला तुमची आत्मविश्वास ढळू लागतो. म्हणूनच कार्य कोणतेही असो, कितीही बिकट परिस्थिती असो, पण जर तुमचा आत्मविश्वास खंबीर आहे, तुमचा संयम मजबूत आहे आणि तुमचा स्वामी माऊलींवरती खंबीर विश्वास आहे तर बाळा, अशक्य शक्य सर्व होणार आहे. फक्त विश्वास ठेव आणि निरंतर पुढे चालत राहा. स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलींचा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुमच्यासमोर येणार आहे. हा संदेश ऐकल्यानंतर तुमच्या मनातील सर्व काही दुःख, क्लेश, चिंता, काळजी आणि आर्थिक चिंता या मंत्रानंतर मिटणार आहेत. तेव्हा शांत मनाने शेवटपर्यंत हा अद्भुत आणि चमत्कारिक मंत्र ऐकत राहा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. ओम गुरुलीलामृतधाराय नमः. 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 ओम गुरुलीलामृतधाराय नमः.
ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ गुरुलीलामृतधाराय नमः. ॐ.